श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे कामदाएकादशी. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कामदाएकादशी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा दिवस मानला जातो. ही एकादशी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला साजरी केली जाते. या दिवशी उपवास केल्याने व्यक्तीची सर्व पापे दूर होतात, दुःख देखील दूर होतं. तसेच या दिवशी विशेष करून भगवान विष्णू व माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय देखील फलदायी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकटे येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याच्याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीला म्हणजे 7 एप्रिलला रात्री 8 वाजल्यापासून कामदाएकादशी सुरू होणार असून ही तिथी दुसऱ्या दिवशी 8 एप्रिलला रात्री 9 वाजून 12 मिनिटांनी समाप्त होणार आहे. सनातन धर्मामध्ये उदय तिथीला अधिक महत्त्व आहे, त्यामुळे कामदाएकादशी ही 8 एप्रिललाच आपण साजरी करायची आहे. आता या दिवशी आपण काही उपाय देखील करायचे आहे. या एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते, कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. आता या दिवशी सकाळी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये आपण 2 थेंब गंगाजल टाकावं, चिमूटभर हळद टाकावी, तसेच आवळ्याचा रस टाकावा किंवा आवळ्याचा रस, आवळ्याची पाने नसतील तर अशा वेळेस तुळशीची वाळलेली काडी टाकली तरी पण चालेल. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तसेच अंघोळ करत असताना आपण गंगेचे यमुनेचे व गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिम कुरु या मंत्राचा जप देखील करायचा आहे. अंघोळ झाल्यानंतर आपण शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. तुम्ही पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त या दिवशी आपण काळा रंग वर्ज्य करायचा आहे, कारण की जेव्हा आपण एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो. अगदी पिवळ्या रंगाचे वस्त्र नसतील तर पिवळ्या रंगाचा रुमाल जरी तुम्ही सोबत ठेवला तरी पण चालेल. आता या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये गोमूत्र टाकावं, तसेच एक भीमसेनी कापराची वडी कुस्करून त्यामध्ये टाकायची आहे आणि गुलाबजल, गंगाजल देखील टाकावं आणि याने उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. उंबरठ्याचं लेपन केल्यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक वातावरण हे राहतं, तसेच घरामधील नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते.
तसेच या दिवशी आपण मुख्य दरवाजावरती देखील स्वस्तिक काढावं. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. आता या दिवशी आपण भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. अगदी तुम्हाला उपवास करणे शक्य नसेल तर आपण फक्त पूजा सेवा केली तरी पण चालेल. देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. त्यानंतर बाळकृष्णांना आपण अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता जे काही अभिषेकाचं पाणी आहे म्हणजे ते तीर्थ आहे, तर ते तीर्थ आपण थोडंसं ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. तसेच थोडंसं तीर्थ आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. आता आपण भगवान विष्णूंना ज्या काही वस्तू प्रिय आहेत तर त्या सर्व वस्तू आपण या दिवशी भगवान विष्णूंना आवर्जून अर्पण करायचे आहे. त्यांना चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे, तसेच पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करायचे आहे. तसेच या दिवशी आवर्जून एक तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. पहिल्यांदा आपण तुळशीपत्र आपण आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. यानंतर आता आपण भगवान विष्णूंचं विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे. तर विष्णू सहस्रनामामध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करायची आहे. अगदी विष्णू सहस्रनाम म्हणणे शक्य होत नसेल तर अशा वेळेस मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. विष्णू सहस्रनाम म्हणून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान विष्णूंना सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून मेहनतीचे फळ मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण भगवान विष्णूंना सांगायचं आहे. त्यानंतर हे तुळशीपत्र आपण भगवान विष्णूंच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. अगदी तुम्हाला मंदिर जवळ असेल तर मंदिरामध्ये जरी जाऊन हा उपाय केला तरी पण चालेल, कारण की मंदिरामध्ये जास्त प्रमाणामध्ये सकारात्मकता असते आणि आपण जो काही उपाय करू, जी काही सेवा करू तर ती देखील फलदायी ही ठरत असते. आता या एकादशीच्या दिवशी आपल्याला काळ्या तिळाचे अत्यंत प्रभावी उपाय करायचे आहे. तर मी तुम्हाला 3 उपाय सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणताही उपाय केला तरी पण चालेल. या दिवशी आपण वाटीभर काळे तीळ घ्यायचे आहे. आता काळे तीळ घेतल्यानंतर आपण हे भगवान विष्णूंसमोर ठेवायचं आहे. त्या अगोदर देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. आता दिवा लावत असताना आपण जो काही दिवा लावला आहे तर त्याच दिव्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्याचसोबत एक भीमसेनी कापराची वडी देखील त्यामध्ये टाकावी. अगदी कुस्करून टाकली तरी पण चालेल, कारण की या वासाने माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आता यानंतर आपल्याला उपाय करायला घ्यायचा आहे. एक वाटीभर तीळ आपण देवघरामध्ये ठेवायचे आहे. आता यानंतर आपण काळे तीळ आपल्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि भगवान विष्णूंचा आपल्याला एक मंत्र जप करायचा आहे. तर आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप आपण 108 वेळा करायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण ही सेवा करायची आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप 108 वेळा आवर्जून करायचाच आहे.
आता यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, तर ती भगवान विष्णूंना सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण भगवान विष्णूंना सांगायचं आहे. त्यानंतर हे काळे तीळ आपण भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. म्हणजेच बाळकृष्णांना तुम्ही हे थोडेसे काळे तीळ अर्पण करावे. आपली इच्छा सांगतच हे काळे तीळ अर्पण करायचे आहे. आता यानंतर आपल्याला एक काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे. अगदी छोटंसं हाता एवढं कापड असलं तरी पण चालेल. यामध्ये देखील आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. याची पोटली बनवायची आहे. आता ही पोटली आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि भगवान विष्णूंना आपल्याला ज्या काही अडचणी अडथळे येत असतील तर त्याबद्दल आपण त्यांना सांगायचं आहे. मग तुम्हाला एखाद्या कामामध्ये यश मिळत नसेल, अगदी कितीही मेहनत करा, कष्ट करा, पण कष्टाचे फळ मिळत नसेल किंवा घराला नजरबाधा झालेली असेल, भरपूर वेळा असे होते की आपल्या इथे कोणी ना कोणी येतं, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, ती व्यक्ती अगदी घरातून येऊन गेली की त्यानंतर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. जसे की घरामध्ये अचानक कोणी आजारी पडतं किंवा घरामध्ये आर्थिक टंचाई येते किंवा इतरही अनेक समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागते. आपण चांगले आहोत म्हणून आपल्याला प्रत्येक व्यक्ती ही चांगलीच वाटत असते. तर ही जी काही नजरबाधा आहे, इडापिडा आहे, तर ती दूर होण्यासाठी आपण हा उपाय आवर्जून करावा. आता आपल्या सर्व अडचणी अडथळे सांगून झाल्यानंतर ही पोटली आपण आपल्या घराच्या आतमधल्या साईडने लावायची आहे. मग दरवाजाच्या वरती तुम्ही ही पोटली लावू शकता. लावत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता ही पोटली आपण मुख्य दरवाजाच्या वरती किती दिवस ठेवायची आहे, तर तुम्ही 8 दिवस ठेवली तरी पण चालेल. 8 दिवसानंतर तुम्ही ही पोटली वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता आणि परत पुढच्या एकादशीला देखील आपण हा उपाय करायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, ती जी काही नजरबाधा आहे, तर ती ही पोटली म्हणजेच काळे तीळ संपूर्णपणे शोषून घेतात असे म्हणतात. हा उपाय अगदी कोणीही करू शकतं, फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तसेच या दिवशी आणखीन एक काळ्या तिळाचा उपाय करायचा आहे. तर काळे तीळ आपण घरातील सर्व व्यक्तींवरून उतरून घ्यायचे आहे. अगदी लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, इडापिडा नजरबाधा दूर हो असे म्हणायचे आहे. 7 वेळा उतरायचे आहे. त्यानंतर हे काळे तीळ आपण घेऊन पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. जिथे पण पिंपळाचं झाड असेल तर पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू वास करतात, तसेच माता लक्ष्मीचा वास देखील पिंपळाच्या झाडामध्ये असतो. तर या पिंपळाच्या झाडाखाली आपण आपली जी काही अडचणी अडथळे आहे, नजरबाधा आहे, तर त्याबद्दल सांगत हे काळे तीळ जर तिथे अर्पण केले आणि पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा केल्या तर आपल्या सर्व समस्या नक्कीच दूर होतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.